बघितली ना तर ही पण फायबरचीच boat आहे. ही ज्यावेळी बनल ना पूर्ण त्यावेळी मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. सध्या दोन महिने झाले ही इथंच boat उभी आहे. त्याच्यानंतर इकडं पण आहे, ही फायबरचीच boat आहे, पण पूर्णपणे फायबरची नाही, फायबर आणि लाकूड दोन्ही पद्धती याच्या या बोटीमध्ये वापरल्या आहेत. इकडं बघत असाल ना तर ही पूर्ण लाकडाची boat आहे. ही बघा पूर्ण लाकूडच आहे या बोटीमध्ये. पण ही जी boat आहे जे आप-, आपण बघतोय ही पूर्ण फायबरचीच आहे. लाईफ लाईफ वुडन लाईफ ज़्यादा क्या फायबर लाईफ? वुडन का? अच्छा, लाईफ ज़्यादा है, फायबर का थोडा कम रहेगा, है ना. तर बघा ही अशी आहे boat, फायबर boat. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या मागं आहे ती boat आणि ती आहे फायबरची. आणि फायबरची boat जर बनवायची झाली ना तर तब्बल पन्नास ते पंचावन्न लाख रुपये खर्च येतो, म्हणजे याच्या आस आसपास. आणि जर लाकडाची boat तुम्हाला दाखवली मागच्या वेळी, बऱ्याचशा व्हिडिओ काढलेत, मी दोन व्हिडिओ काढलेत. एक करोड आणि ऐंशी करोडची boat आपण एक्सप्लोअर केलेली आहे आणि आतून दाखवलेली आहे. तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे ती म्हणजे ही फायबरची boat, ती पण पन्नास पंचावन्न लाख खर्च येतो. तर फायबर कुठपर्यंत त्यांनी वापरला आहे आणि boat बाहेरून आणि आतून कशी दिसते ना हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर बोटीचा पहिला बाहेरूनचा नजारा तुम्ही बघा, हा असा आहे नजारा. आणि इथून जायला सीडी आहे आपल्याला. आपण वरती जायच्या आधी ना तुम्हाला बोट दाखवतो जवळून बाहेरून. जर तुम्ही पूर्ण बघितला ना तर हा फायबरच आहे. हा बोटीला वापरलेला बघा आवाज येतोय, फायबर, पूर्ण फायबर. त्या साईडला पण फायबर, खाली पण वरपर्यंत फायबरच त्यांनी वापरला आहे. boat ना सध्या बघा कशी उभी केली खाली. तर ही boat आहे, मागची साईड तुम्हाला दाखवतो बोटीची. या साईडला बघा boat आहे ना, रिपेअर चाललंय, रिपेअर करतायत. लाकडी boat आहे पूर्ण ही. आणि ही बघा मागची साईड ही अशी आहे. आणि पूर्ण जर आपण चारी साईडने बघितले ना तर फायबरच आहे या बोटीला. त्याच्यामध्ये खालचा फॅन जर बघितला तर तो पण मला वाटतं फायबरचा आहे की लोखंडाचा? नाही, हा लोखंडाचा फॅन लोखंडाचा आहे आणि बाकी फायबरच. या साईडने तुम्हाला दाखवतो, हे बघा या साईडला पण पूर्ण फायबरच. आता आपण वरती जाऊया. तर चला आता आपण वरती जाऊया. आणि वरती जाण्यासाठी सीडी तर त्यांनी लावलेलीच नाही. आणि वरती चाललंय ते म्हणजे काम.
जो फाइबर boat हमारा boat है दर में गया, लेकिन जो गया लेकिन वो जो हवा पे दरे पे थोड़ा थोड़ा
हां, फायबर boat, हाँ डैमेज हो गया, थोड़ा
डैमेज हो गया,
डैमेज के हवा में।
डैमेज हो गया. तो इन साइड में डैमेज है, अंदर के साइड.
इस साइड में अंदर जाओ डैमेज हो गया।
अच्छा, तर या साईडला बघितले ना तर ही पण फायबरचीच boat आहे. ही ज्यावेळी बनल ना पूर्ण त्यावेळी मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. सध्या दोन महिने झाले ही इथंच boat उभी आहे. त्याच्यानंतर इकडं पण आहे, ही फायबरचीच boat आहे, पण पूर्णपणे फायबरची नाही, फायबर आणि लाकूड दोन्ही पद्धती याच्या या बोटीमध्ये वापरल्या आहेत. इकडं बघत असाल ना तर ही पूर्ण लाकडाची boat आहे. ही बघा पूर्ण लाकूडच आहे या बोटीमध्ये. पण ही जी boat आहे जे आप-, आपण बघतोय ही पूर्ण फायबरचीच आहे.
आता याच्यामध्ये काय काय फायबर आहे ना तुम्हाला दाखवतो. हा बघा, ही हा पूर्ण जो स्पेस आहे ना हा पण फायबरचाच आहे पूर्ण. त्याच्यामध्ये एक कंपार्टमेंट दिसते, दोन, तीन, चार हे मासे ठेवण्यासाठी आहेत. त्याच्यानंतर तो मोठा कंपार्टमेंट दिसतो, हा मोठा कंपार्टमेंट, ह्या कंपार्टमेंटमध्ये जाला ठेवला जातो. त्याच्यानंतर मग पुढं तुम्ही बघितलं असाल तर एक छोटा कंपार्टमेंट आहे, तिथे पण छोटे छोटे जाले ठेवले जातात. आता ह्या बोटीला लाकूड कुठं वापरला नाही तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हा लाकूड वापरला. ही जी साईड आहे ना कड बोटीची, ही साईड पूर्ण कड गेलेली आहे. हा पूर्ण शेप आहे, हा पूर्ण लाकडाचा आहे, ह्याच्यावरती लाकूड वापरला आहे. बाकी हा जो आहे ना फायबरचाच आहे, हा पूर्ण लाकूड वापरला आहे त्यांनी. त्याच्यानंतर मग हा जो आहे ना हा सुद्धा फायबरचाच आहे. हा पूर्ण हा जो त्याची कॅबिन आहे जिथं तांडेल आपल्या बोटीला ना कंट्रोल करत असतो, तर हा सुद्धा फायबरचाच आहे. हा बघा पूर्ण फायबरचा, जेवढा होईल तेवढा फायबरचा, हा पण फायबरचा आहे. तर ही पूर्ण कॅबिन सुद्धा फायबरचीच आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण चाललो आतमध्ये. तर हे जे दोन आहेत कंपार्टमेंट, ह्याच्यामध्ये आईस ठेवला जातो, म्हणजेच बर्फ. ह्या साईडला पण बर्फ. त्याच्यानंतर मग आपण इकडं आलो ना, जर खाली जाऊन तुम्हाला दाखवायचं झालं ना तर ह्या साईडून आपल्याला खाली जायला लागेल. थोडासा रिस्क आहे पण तुम्हाला दाखवतो खा-, खाली जाऊन.
ये डायरेक्ट अभी उधर तक उधर तक आइस कॉन रेडी कर।
अच्छा, तर आता हे जर तुम्ही जर बघितलं ना तर आता हे जे तुम्ही बघताय ना हे पूर्ण फायबरचंच आहे. हा पूर्ण आहे ना खालून पण फायबरचाच दिसतोय.
ये इधर से ये बॉर्डर, ये
हां, आता हा इथून पूर्ण पार्टिशन असतंय, तो पूर्ण ते त्याच्यामध्ये प्लायवूड लावला आहे.
रास्ता
हा जो दिसतोय हा प्लायवूड आहे, पार्टिशन होता तो सध्या त्यांनी काढला आहे. त्याच्यानंतर मला अजून पण डाऊट आहे की हे जे पूर्ण होल आहेत ना बंद नाही झालेले आहे, म्हणजे बंद करत नाही ते, तर कशाचे होल आहेत ना हे तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
आइस कॉन, हाँ ये पेड़ होती है
बऱ्याच जणांना मी विचारला पण अजूनपर्यंत याचा उत्तर मला मिळालेलं नाही. हे बघा, हे पूर्ण जे होल दिसत आहेत ते.
ये अभी और पीछे भी।
त्याच्यानंतर मग हा सुद्धा असा आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा एक कंपार्टमेंट होता, तिथला फायबर काढला आहे त्यांनी. फायबरसाठी बघा तुम्ही हे फोम असतो, फोम, हा फोम त्यांनी वापरला आहे पूर्ण, आणि हा प्लास्टिक आहे. तर हे सर्व पा पार्टिशन पण आहेत ना, हे फायबरचेच आहेत. त्याच्यानंतर इकडे कंपार्टमेंट आहे, इकडे कंपार्टमेंट आहे. हा कंपार्टमेंट पूर्ण बंद आहे. त्या साईडला आता आपण जाऊया. आता आपण जिथं इंजिन आहे ना बोटीचा त्या साईडला चाललो आहे. बघा या साईडला इंजिन आहे पूर्ण. आतमध्ये जायला ना
मैं कैसे उतर हूँ ऐसे उतर रहा हूँ।
ते जसं उतरत आहे तसंच आपल्याला उतरायला लागेल, कारण आपल्याला माहिती नाही आतमध्ये. आणि आतमध्ये पूर्ण कालोख आहे. हे बघा या साईडला आपल्याला पाय ठेवून,
अभी लाइट बंद है, ऊपर है ना, ऊपर लाइट ऑन कर।
हां लाईट बंद आहे, तर लाईटच आपल्याला लावायला लागेल. आतमध्ये पूर्ण कालोख आहे. तर या साईडला हा इंजिन, हां हे बघा पूर्ण इंजिन आहे ना, जनरेटर जसा असतो ना जनरेटर,
इंजन इंजन स्पीड बोट
तर हा जनरेटर आहे. बघा हे पाईप वगैरे गेलं आहे, हे पाईप गेलं आहे, धुराचा पाईप आहे. त्याच्यानंतर मग डिझेल आहे, डिझेल
Diesel this.
Diesel टंकी आहे बघा, डिझेल टाक्या, ह्या डिझेल टाक्या आहेत. मागच्या बोटमध्ये पण मी दाखवलं होतं वॉटर water
Water, water, water.
आणि त्या साईडला पण वॉटर दिसत नसेल तुम्हाला, पूर्ण कालोख आहे. पण इंजिन जर तुम्ही बघितला ना, जसा आपला जनरेटर असतो की पाणी वगैरे काढण्यासाठी मोठा असा जनरेटर, त्याच पद्धतीचा इंजिन आहे. जसं तुम्ही बघितलं असेल ना ट्रॅक्टरचा जो इंजिन असतो तो जर बघितला तर सेमच तसाच इंजिन बघायला मिळते. हे बघा या साईड
ये water crock, diesel.
water आहे, हां ये water clock, diesel clock,
Uh, yeah, yes. Diesel, water, this one water, this one diesel.
तो डिझेल इधर से इन होता है.
Uh, crock water.
अच्छा, जर हे जर चालू केला diesel सोडायची पद्धत, तर याच्यातून हां तर याच्यातून डिझेल डायरेक्ट त्या पाईपाद्वारे तिकडे जातो.
Uh, horn, this one pump, this one crock, water. Water, this one.
तर बघितलीत फायबरची boat, तर ही अशी आहे फायबरची boat. आणि या बोटीवर कमीत कमी दहा ते बारा माणसं काम करतात. ते दहा ते पंधरा दिवसांसाठी boat पाण्यात जाते आणि नंतर बाहेरून येत बाहेर येते. आणि काही जर प्रॉब्लेम असला तर मग अशी बाहेर काढून ह्याला रिपेअर करायला लागते. तर बघा एवढी महाग अशी boat आणि boat चालवून मेहनत करणं खूप कठीण काम असतं. तर चला, व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा, खास करून सबस्क्राईब करा. आपले सबस्क्रायबर वाढत चालले, चौदा हजारच्या वरती सबस्क्रायबर आपले झालेले आहेत. त्याच्यामुळं बरीचशी मेहनतसुद्धा मी आपल्या प्रत्येक व्हिडिओसाठी घेते, जेणेकरून तुम्हाला चांगल्या चांगल्या व्हिडिओ ना दाखवता येतील. तर चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. ही boat तयार झाली का ही सुद्धा boat दाखवेन तुम्हाला, ही झाली का ही सुद्धा दाखवेन. ही फायबरची आहे, मग अशी बोललो ही फायबर आणि लाकडाची दोन्ही पद्धती याच्यामध्ये आहेत.